हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते सर्व विभक्तीचे कारकार्थ आणि उपपदार्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शब्दांच्या जातीतील नाम हा घटक. तर शब्दांच्या जातीमध्ये विकारी आणि अविकारी असे दोन शब्द समजले जातात. तर विकारी शब्द म्हणजे काय? तर ज्या शब्दांवर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होऊन त्यांच्यात काय होतो तर बदल होतो, तर त्यालाच काय म्हणतात तर विकारी शब्द म्हणतात. तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या शब्दांचा काय होतो या विकारी शब्दामध्ये समाविष्ट होतो. तर अविकारी शब्द म्हणजे काय? तर ज्या शब्दांवर लिंग, वचन, विभक्ती यांचा काहीही परिणाम होत नाही त्यांना काय म्हणतात तर अविकारी शब्द असे म्हणतात. तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोग्य अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोग्य अव्यय यांचा काय होतो अविकारी शब्दामध्ये समावेश होतो. तर आपण विकारी शब्दातील नाम हा घटक आज पाहणार आहोत. तर नामाची व्याख्या काय? तर बघा, प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणवलेल्या शब्दांना त्या किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे असतात त्यांना काय म्हणतात तर नाम असे म्हणतात. येथे बघा, आता इथं वस्तू म्हणले, वस्तू म्हणजे एखादी वस्तू असा त्याचा अर्थ होत नाही. तर वस्तू म्हणजे इथं काय झालेलं आहे, डोळ्यांनी दिसणारे जे पदार्थ आहेत त्या सर्वांना काय म्हटलेलं आहे वस्तू, असा ह्याचा व्यापक अर्थ घेतलेला आहे. तर आता उदाहरणार्थ काय तर चेंडू, साखर, खरेपणा, नदी, पुस्तक, झाड, माधुरी, मनीषा हे सगळी काय आहेत तर नामाची उदाहरणे आहेत. तर नाम हा शब्दांच्या जातीतील काय आहे आत्ता पाहिल्याप्रमाणे विकारी शब्द आहे. म्हणजेच नामावर कशाचा लिंग, वचन, विभक्ती यांचा काहीही परिणाम होत नाही, परिणाम होतो. तर आता बघा, उदाहरणार्थ बघा, इथं मीनाक्षी आंबा खाते. जर आता ह्या आंबाला आपण अनेक वचन करायचं ठरवलं तर त्याचं काय होणार आहे, मीनाक्षी आंबे खाते होतं. म्हणजे याच्यावर वचनाचा परिणाम होतो. म्हणजे हे नाम आहे ज्याच्यावर लिंग, वचन, विभक्ती याचा परिणाम होतो त्याला काय म्हणतो आपण तर नाम असे म्हणतो. तर नाम हे काल्पनिक किंवा वास्तविक असू शकते. तर ज्याप्रमाणे सामान्य नाम आणि विशेष नाम हे काय आहेत तर वास्तविक आहेत आणि भाववाचक नाम हे काल्पनिक गणले जाते. तर नामाचे सामान्य रूप होते. प्रत्यय जोडताना नामाचं काय होतं तर सामान्य रूप करावे लागते. आता उदाहरणार्थ बघा, नदीला पूर आला या वाक्यामध्ये नदीला काय झालेलं आहे, आपण हा प्रत्यय लावलेला आहे, तर नदी हे त्याचं काय झालं सामान्य रूप झालं.
तर नामाचे मुख्य तीन प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार आहे सामान्य नाम, दुसरा प्रकार आहे विशेष नाम आणि तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. तर या सामान्य नामाचे आणखी दोन प्रकार पडतात, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. मराठीमध्ये सामान्य नामाचा पहिला प्रकार आहे सामान्य नाम. तर बघा, एकाच जाती समूहातील वस्तूला, पदार्थाला जे सर्वसामान्य नाम दिले जाते त्यास काय म्हणतात? तर सामान्य नाम म्हणतात. सामान्य नाम हे त्या वस्तूच्या जातीला दिलेले असते. आता बघा, उदाहरणार्थ बघा, मुलगा, मुलगी हे काय झाले? सामान्य नाम झाले. तर सामान्य नामाचे अनेक वचन होते. सामान्य नाम परंपरेने मिळते. विशेष नाम हे मिळालेले नसून ठेवलेले असते. सामान्य नाम हे त्या जातीतील प्रत्येक घटकासाठी वापरतात. आता बघा, आता मुलगी, मुलगी, आता मुलींची वेगवेगळी नाव आहेत, मधुरा, मनीषा, मानसी, ही जी नावं आहेत ती झाली विशेष नामे. पण त्यांच्यासाठी त्या मुलगी आहेत हे जे सामान्य नाम आहे तर हे त्यांच्या त्या घटकातील सर्वांसाठी वापरले जाते. आणि सामान्य नामाचे काय होते तर अनेक वचन होत असते. शाळा, वही, वह्या असं होऊ शकतं, परंतु विशेष नामाचं अनेक वचन होत नाही. आणि सामान्य नाम हे संपूर्ण घटकासाठी वापरलेलं असतं. विशेष नाम हे फक्त एका व्यक्तीसाठी वापरलेलं असतं. सामान्य नाम हे परंपरेनं मिळालेलं असते. विशेष नाम हे मिळालेले नसून ठेवलेलं असते. म्हणजे विशेष नाम हे आईवडिलांनी किंवा कोणीतरी त्यांना ते स्पेसिफिक ठेवलेलं असतं, ते परंपरेने मिळालेलं नसतं. आता मी मुलगी आहे हे परंपरेने चाललेलं आहे, परंतु माझं नाव मनीषा, माधुरी हे आहे, तर हे काय झालं? हे माझं विशेष नाम आहे, ते ठेवलेलं नाम आहे. समजलं मुलांना? तर सामान्य नामाची उदाहरणे काय काय होऊ शकतात? शाळा, मग ती कोणती शाळा असू शकते? मुलगी, वही, पर्वत, नदी, फळ, फूल, हे काय झाले तर सामान्य नाम झाले. तर सामान्य नामाचे दोन प्रकार आहेत. कोणते? तर पहिला प्रकार आहे पदार्थवाचक नाम. पदार्थवाचक नाम म्हणजे काय? संख्येशिवाय इतर परिमाणांनी म्हणजेच लिटर, मीटर, किलो, किलोग्रॅम इत्यादीने मोजले जातात त्या घटकांच्या नामांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. म्हणजे बघा, सोनं, सोन्याला आपण 1, 2, 3 असं मोजतो का? नाही, तर तोळ्यामध्ये मोजतो. हां, तसेच दूध, दूध पण आपण लिटरमध्ये मोजतो, कापड मीटरमध्ये मोजतो. हे सगळे काय झाले तर पदार्थवाचक नाम आहेत. तर हवा बघा, काही मुलं हवा हा घटक नामामध्ये, पदार्थवाचक नामामध्ये न घेता भाववाचकमध्ये घेतात, पण तसं न करता हवा हा सुद्धा काय आहे, एक पदार्थवाचक नाम आहे. हवा मोजायला त्याचं परिमाण आहे. सायन्समध्ये हवा मोजायचं परिमाण आहे. म्हणून ज्या ज्या नामांना संख्येशिवाय इतर परिमाणांनी मोजले जाते त्याला काय म्हणतात तर पदार्थवाचक नाम असे म्हणतात. तर दुसरा प्रकार आहे नामांचा समूहवाचक नाम. समूहवाचक नाम म्हणजे काय? समान गुणधर्म असलेले अनेक घटक एकत्र येऊन जो समूह तयार होतो त्याला काय म्हणतात तर समूहवाचक नाम. आता बघा इथं गुच्छ, गुच्छ काय आहे? फुलं, फुलांचा गुच्छ म्हणजे फुलं हे एकत्रित असलेल्या सगळ्यांचा त्यांचा गुणधर्म एकत्र येऊन एक तयार झालेला समूह आहे गुच्छ, त्याला काय म्हणतात? हेच काय आहे? समूहवाचक नाम. म्हणजे थवा, थवा हा काय झाला? पक्ष्यांचा एकत्रित येऊन काय झालेला असतो तर थवा तयार झालेला असतो. ज्यावेळेस असे एकत्रित समान गुणधर्म असलेल्या गोष्टी एकत्र येतात आणि त्या एकत्रित येणाऱ्याचा जो समूह आहे त्या समूहाला जे नाव दिलं जातं त्याला काय म्हणतात तर समूहवाचक नाम असे म्हणतात. नामाचा दुसरा प्रकार आहे विशेष नाम. विशेष नाम म्हणजे काय तर बघा, ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्याला काय म्हणतात? विशेष नाम असे म्हणतात. बघा म्हणजे आता बघा, ज्या नामाने जातीचा बोध न होत, म्हणजे उदाहरणार्थ बघा, आता आपण इथं प्राणी घेतले, प्राणी प्राणी ही जात झाली त्यांची, तर नुसतं प्राण्यांच्या जातीचा भेद होतो का, तिथं बोध होतो का? नाही. तर त्यातील आता आपण सिंह म्हणलं तर सिंह म्हणजे त्याचं काय झालं तर ते विशेष नाम झालं. कळलं? विशेष नाम. प्राणी प्राणी हे झालं सामान्य नाम आणि सिंह काय झालं तर त्याचं विशेष नाम म्हणजे त्याच्या विशिष्ट वस्तूचा बोध होतो किंवा प्राण्याचा बोध होतो त्याला काय म्हणतात तर विशेष नाम म्हणतात. सामान्य नाम हे जातीवाचक असते तर विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. बरोबर. विशेष नाम हे फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित असतं, परंतु सामान्य नाम हे पूर्ण जातीचं प्रतिनिधित्व करत असतं. म्हणजे आत्ता पाहिल्याप्रमाणे प्राणी प्राणी हे सामान्य नाम आणि जातीवाचक नाम आहे, त्यामध्ये प्राण्यांमध्ये अनेक प्राणी येऊ शकतात, परंतु आपण जर सिंह असे म्हणलं तर काय होईल, ते विशेष नाम होईल, ते फक्त एका सिंहापुरते व्यक्तीपुरतं मर्यादित राहील. तसेच विशेष नाम हे त्या व्यक्तीचे, वस्तूचे स्वतःचे नाव असते, तर सामान्य नाम हे समूहाचे नाव असते. आता बघा, मुलगा, मुलगा अजय नाव घेतलं आपण तर मुलगा हे काय झालं, सामान्य नाम झालं आणि त्यातील अजय हे काय झालं, त्याचं विशेष नाम झालं. तर ते एका व्यक्तीपुरतं मर्यादित असतं, ते स्वतःचं नाव असतं, ते त्याच्या समूहाचं नसतं. तर विशेष नाम हे एकट्याने असते, एकट्याचे असते. सामान्य नाम हे त्या जातीतील सर्व वस्तूंसाठी असते. विशेष नामाचे अनेक वचन होत नाही. बघा मगाशी आपण पाहिलं होतं सामान्य नामाचे अनेक वचन होते, परंतु विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, कारण ते एका व्यक्तीचेच असते, त्यामुळे ते एकवचनी असते. विशेष नामाचे अनेक वचन केले तर ते सामान्य नाम होते. विशेष नाम एकवचनी असते, एकट्यापुरतेच मर्यादित असल्यामुळे विशेष नाम हे नेहमी एक वचनात असते आणि जर त्याला आपण अनेक वचन केलं तर ते ऑटोमॅटिक सामान्य नाममध्ये जाते. तर आता आपण सामान्य नाम आणि विशेष नाम यांची काही उदाहरणे पाहिलेली आहेत, म्हणजे तुम्हाला लगेच समजून जाईल. बघा आता सामान्य नाम, सामान्य नाम काय आहे? शहर आहे, तर त्याची विशेष नामे काय येतील? पुणे, सोलापूर, मुंबई अशी वेगवेगळी शहरांची नावे तुम्ही घेऊ शकता. तसेच फळ किंवा फळमध्ये काय येणार आहे विशेष नाम? आंबा, संत्री, चिक्कू, वेगवेगळी फळे ही त्यांची काय झाली? विशेष नामे झाले. फूल, फूल सामान्य नाम आहे, त्यातील विशेष नाम काय येणार? गुलाब, कमळ, जास्वंद. मुलगा विजय, सूरज, अजय. मुलगी निकिता, मीनाक्षी, आशा. पर्वतमध्ये काय? सातपुडा, निलगिरी, हिमालय. नदीमध्ये सीना, भीमा, तापी. देशमध्ये काय येणार? भारत, चीन, जपान. समजलं? हे विशेष नाम हे एकट्यापुरते मर्यादित असतात आणि ते एकवचनी असतात. मुलांना कायम लक्षात ठेवा. नामाचा तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. तर बघा, ज्या नामाने प्राणी, वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला काय म्हणतो आपण? तर भाववाचक किंवा धर्मवाचक नाम असे म्हणतो. पदार्थांचे गुण धर्म हा स्वतंत्र नसून भाववाचक नामांना वेगवेगळे अस्तित्व नसते. नाम आता बघा, आता एखादं भाववाचक नामाचं उदाहरणार्थ बघून आपण वात्सल्य. वात्सल्य हे एकटं आहे का? त्याला अस्तित्व आहे का काय? त्याला कोणाची तरी गरज आहे. वात्सल्य कोणापाशी काय याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. नुसते वात्सल्य म्हणलं तर त्याला अर्थ राहील का? तर नाही, तर ते स्वतंत्र नसतं किंवा त्याला एकट्याला काहीही अस्तित्व नाही. तसेच भाववाचक नामाने प्राणी, वस्तू यांचा बोध न होता त्यांच्यातील गुणांचा आणि धर्मांचा बोध होतो. म्हणजे बघा, ते आता विशेष नाम आणि सामान्य नाममध्ये कसं त्यांच्यातील वस्तू किंवा प्राण्याचा बोध होतो, परंतु भाववाचक नामामध्ये स्पष्ट त्यांचा उल्लेख होतो का नाही, तर त्यांच्या अंगी जे गुण आहेत किंवा त्यांच्या अंगात जो धर्म आहे त्याचा काय होतो तर उल्लेख होतो. आणि भाववाचक नाम हे काय असते? एकवचनी असते. सामान्य नाम प्रत्यक्ष तर भाववाचक नाम यामध्ये काल्पनिक गोष्टींचा समावेश असतो. आता बघा, सामान्य नाम आपल्याला प्रत्यक्ष दिसतं, मुलगा दिसतो, मुलगी दिसते, झाड दिसतं, फळ दिसतं असं. परंतु भाववाचक नामामध्ये कसं काल्पनिक गोष्टी असतात, त्या अदृश्य असतात. आता वात्सल्य, आपल्याला एखाद्या व्यक्तीच्या अंगातील वात्सल्य दिसणार आहे का? एखाद्या व्यक्तीच्या अंगातील दया दिसणार आहे का? नाही. एखाद्या व्यक्तीच्या अंगातील चपळाई दिसणार आहे का? तर नाही. तर भाववाचक नाम हे काय असतं तर काल्पनिक असतं.
पदार्थांच्या गुणाबरोबर स्थिती, क्रिया दाखवणाऱ्या नामांना भाववाचक नाम असे म्हणतात. बघा, तर आता बघा, स्थिती किंवा क्रिया दाखवणारे म्हणजे कसे, तर आता बघा, वार्धक्य किंवा आपलं तारुण्य, मरण ह्या ज्या स्थिती आहेत, हे जे शब्द दाखवतात तर त्यांना काय म्हणतात, तर भाववाचक नाम असे म्हणतात. त्याचप्रमाणे क्रिया, आता क्रिया दाखवणाऱ्या शब्दांना म्हणजे हसणे, हास्य, धाव, चोरी, नृत्य ह्या ज्या क्रिया आहेत हे दाखवणारे शब्द जे आहेत तर यांनासुद्धा काय म्हटलं जातं, भाववाचक नाम असे म्हणले जाते. भाववाचक नामाची उदाहरणं काय काय आहेत, तर धैर्य, वात्सल्य, गुलामगिरी, मरण, आत्ता पाहिल्याप्रमाणे वार्धक्य, तारुण्य, ओलावा हे सगळे काय झाले तर भाववाचक नामाची काही उदाहरणे आहेत. तर बघा, सामान्य नाम आणि विशेष नाम यांना काय म्हणतात, धर्मीवाचक म्हणतात. तर आणि धर्मी म्हणजे काय, ज्यात धर्म गुण वास करतात ते धर्मी म्हणजे धारण करणारे. बघा, आता उदाहरणार्थ तो वात्सल्य सांगितलेलं आहे, तर वात्सल्य असलेली एक मुलगी आहे म्हणजे सामान्य नाम झालेलं आहे आणि तिचं विशेष नाम काय झालं, आपण माधुरी घेऊ. तर वात्सल्य असलेली सामान्य नाम म्हणजे मुलगी आणि विशेष नाम म्हणजे माधुरी. तर तिच्या अंगामध्ये आहे वात्सल्य म्हणून ती काय झाले, तर ते काय झाले, धर्मीवाचक शब्द झाले आहे. आणि धर्मी म्हणजे काय, ज्याचा धर्म किंवा गुण किंवा ज्यात भाव वास करतो त्याला आपण काय म्हणतो, धर्मीवाचक शब्द. म्हणून सामान्य नाम आणि विशेष नाम हे काय आहेत, तर धर्मीवाचक शब्द आहेत. समजलं मित्रांनो? तर काही भाववाचक नामे प्रत्यय लावून बनलेले असतात. तर आपण ता हा प्रत्यय लावून काही भाववाचक नामे पाहू. तर बघा, वक्र, वक्र या शब्दाला ता लावून वक्रता, वीर या शब्दाला ता लावून वीरता, शांतता, समता असे काही भाववाचक नामे तयार होऊ शकतात. त्व हा प्रत्यय लावून प्रौढत्व, मित्रत्व, जडत्व, प्रभुत्व इत्यादी शब्द बनतात. य हा प्रत्यय लावून माधुर्य, धैर्य, शौर्य, गांभीर्य इत्यादी शब्द बनतात. ई प्रत्यय लागून वकिली, गोडी, लबाडी, गरिबी. पण हा प्रत्यय लागून शहाणपण, देवपण, म्हातारपण. पणा हा प्रत्यय साधेपणा, प्रामाणिकपणा, मोठेपणा. तसेच आई हा प्रत्यय लागून काय म्हणतो, तर चपळाई, धुलाई, नवलाई, महागाई. गिरी हा प्रत्यय लागून कोणते भाववाचक नाम बनतात, दादागिरी, गुलामगिरी, फसवेगिरी. की हा प्रत्यय लागून कोणते, आपुलकी, पाटीलकी, फुशारकी. आणि वा हा प्रत्यय लागून दुरावा, ओलावा, गोडवा इत्यादी प्रत्यय लावून काय होतं, आपण भाववाचक नाम बनवू शकतो. मुलांनो, जर तुम्हाला नाम आणि नामाचे प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम हे जर समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.